खूप खूप स्वागत आहे तुझं. हे जरा नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी तुमचं मी स्वागत करते माझ्या एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि व्लॉगचं कारण खूप विशेष आहे, कारण आज मी करते आहे जपानमध्ये मराठमोळं ब्राईड्स टू बी, म्हणजेच काय आपल्या मराठी भाषेमध्ये आपण म्हणतो ते केळवणाचा कार्यक्रम. माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणीचा आज मी केळवणाचा कार्यक्रम माझ्या घरी करते आहे. त्याचा संपूर्ण व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
मी इकडून जाऊ शकते का? हे नाही
पडलं. हं. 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 हं.
प्रगतीचं केळवण, <laughs> प्रगतीचं केळवण.
मैत्रिणीच्या लग्नाला अगदी काहीच दिवस उरलेले होते आणि ती इंडियाला जाण्या अगोदर आम्हाला तिला छान असं सरप्राईज द्यायचं होतं आणि तिचा आनंद द्विगुणित करायचा होता. वेळेचा अभाव आणि गोष्टींची अवेलेबिलिटी जरी
नाही, थोडं कमी कर.
हं?
कमी होती, पण आमचा उत्साह मात्र हा भरपूर होता. त्यामुळे आम्ही हे केळवण अगदी साधेपणामध्ये, सरळपणामध्ये खूप जास्त एन्जॉय केलेलं होतं.
पण तुला सांगू प्रगती, याचा स्मेल ना प्रचंड सुंदर आहे. खूप खूप स्वागत आहे तुझं आमच्या या जपानच्या घरामध्ये.
Thank you.
आणि आज आम्ही करतो आहे प्रगतीचं केळवण. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि एन्जॉय करा आमच्यासोबत आमचा हा जपानमधला मराठमोळा ब्राईड्स टू बी म्हणजेच केळवण, प्रगतीचं केळवण. बस का, जास्त नको ना, हे राहू दे. पण हे
अरे माझं नाव घे ना ते.
ते दे. होय.
This page.
Give.
Generally इंडियामध्ये आपण कुठूनही झाडाची फुलं पटकन तोडून आणू शकतो आणि आपण डेकोरेशन करू शकतो, पण जपानमध्ये हे प्रोहिबिटेड आहे. त्यामुळे मी जो बुके जो तिला मी दिलाय त्याचाच यूज करते आणि हे अशा पद्धतीची आम्ही सजावट ट्राय करतो.
हाँ, अच्छा नहीं लगता है क्या?
नहीं, ये नहीं लगा, ये इतना ही आता है, इतना ही ठीक है. ये ठीक लगा.
हाँ, ठीक है. ला.
तू पण जा तिथं.
हा थांब ना, तिला उखाणा घ्यायला लाव.
ते.
अरे पाणी पाणी नाही.
हा पाणी पाणी
हम नहीं जाएंगे वो.
झालं? हा
मला आधी रिकॉल करत आहे.
फर्स्ट टाइम है ना.
हे पण टाक व्हिडिओ मध्ये.
हा टाकणार आहे मी.
थांबा मला.
छानसा असा उखाणा घ्या आमच्या सगळ्यांसाठी.
ओके. लग्न ठरल्यावर सगळे म्हणतात नाव घ्या नाव घ्या, हा आहे एक कायदा. लग्न ठरल्यावर सगळे म्हणतात नाव घ्या नाव घ्या, हा आहे एक कायदा. ओमकारचं नाव तर मी घेते, त्यात तुम्हाला काय झाला फायदा?
हो
खूपच छान. Thank you.
चला चला पोरींनो जेवायला चला, प्रगतीच्या केळवणाला चला. कम चला घ्या, सीट सीट, चलो सुरू करो.
बसा.
ए तू पण नाव घे.
उखाणा घ्यायला सांगितलं म्हणजे ऑलमोस्ट मी 1.5-2 वर्षांनी उखाणा घेणार आहे. उखाणा आठवते थांबा. वाट बघते मला उखाणा आठवत नाही. आणि काय रे,
उखाड़ा उखाड़ा.
उखाडा उखाडा.
हिला उखाणा समजत नाही ते. You don't know what about ukhana.
No, I don't know.
Ukhana means we have to take husband's name in a poetry form or in different way. We have to take his name.
ಹೆಸರು ತಗೊಳ್ಳೋದು ಮದ್ವೆ ಆದ್ಮೇಲೆ.
तुला काय माहिती उखाणाबद्दल? उखाणा म्हणजे काय?
मला पण एवढं काही माहित नाही, आत्ताच कळलं.
आता तयारी करा, तयारी करा. या सगळ्या ब्राईड्स टू बी आहेत पुढच्या. You know what is ukhana?
No.
No.
You called for.
हे कसं झालं? आज मी लॉलीपॉप ट्राय केलेला आहे मंडळी, आणि त्याचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला अपलोड करणार आहे रेसिपीचा. तर I tried first time, my teacher is Ashi. तर व्हिडिओ बघा आणि तुम्हाला सुद्धा माझी ती रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
खूप आवडते, खूप आवडते मला.
हो ना, मग तांदळाची खीरला
एकदा मी ट्राय केली, दूध भात झाला.
आम्ही छान फोटोज वगैरे काढलेत आणि मस्त असे फोटो काढून नवरीबाईचे. नवरीबाई खुश का?
हो, खूप.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
<laughs>
ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನನ್ನ ಸ್ಟೈಲಲ್ಲಿ.
ओमकारचा फोटो ये दाखव दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव ना.
ए, दिसत नाहीये, दिसत नाहीये.
ए आमचे जीजू दिसत नाही, दिसत नाहीये.
Clap, clap, clap.
आमचे जीजू ये ब्लशिंग नवरी होते फोटो बघून. कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं.
आणि
फर्स्ट टाइम कोणीतरी, मी असा फर्स्ट टाइम एवढा एन्जॉय केलाय मुलींसोबत डान्स वगैरे, खूप छान वाटलं.
तुला चांगल्या क्लॅप वाजवते.
I already she know re why she is kicking under. No, not like that. I will clap. अरे मैं उधर ले रहे मैं.
Your last shot.
My last shot.
Yes.
Sun TV செய்திகளுக்காக சொர்ணமுகி. Sun டிவியா?
परंपरा आणि संस्कार आहे महाराष्ट्राची शान. आनंदरावांचं नाव घेते ठेवून यूट्यूब फॅमिलीचा मान.